मित्रांनो, स्वागत आहे तुमचा गावकरी मित्र या चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी एक नवीन अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघत आहात, या चॅनलवर आपण खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, गावकरी मित्र या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की त्याच शेतकऱ्यांना, कोणत्या शेतकऱ्यांना सगळ्या योजनांचा लाभ मिळणार आहे, बाकीच्या शेतकऱ्यांना नाही. तर बघा, आता तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच जे farmer ID तुम्ही काढलेली आहे ते अनिवार्य करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. तर महाराष्ट्र शासनाने आता कृषी विभागातर्फे जो एक GR जारी केलेला आहे तो तुमच्यासमोर मी वाचून सांगतो. या ठिकाणी तुम्ही बघा, याची प्रस्तावना दिलेली आहे की राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या दृष्टीने उपरोक्त वाचा येथील क्रमांक 1 येथे निर्देशित अनुसरून राज्यात ॲग्रीस्टॅक योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना व त्यांच्या शेतांच्या आधार संलग्न माहिती, फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांची माहिती संच व शेतांचे भू संदर्भीकृत यांच्या माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहेत. त्यामधील शेतकऱ्यांच्या माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकार अभिलेखातील शेतकऱ्याची आणि शेतीची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्याचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे farmer ID हे देण्यात येत आहे. आता दुसरा काय म्हणते की येथील शासन पत्रान्वये निर्गमित करण्यात आलेल्या इतर वृत्ताच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख पटविण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे या दृष्टीने कृषी विभागातर्फे राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे farmer ID अनिवार्य करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाद्वारे पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. तर अशा प्रकारे हे आता जी काही तुमची farmer ID आहे ती ही अनिवार्य करण्यात आलेली आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्यांनी farmer ID तयार केली नाही त्यांना इतर योजनांचा लाभ मिळणार नाही. ज्या पण शेतकऱ्यांसाठी योजना तयार होतील ते त्यांना farmer ID थ्रूच त्यांच्या खात्यावर म्हणा किंवा आधारशी संलग्न होईल तो अकाउंट आणि त्यांना त्या गोष्टीचा लाभ मिळेल. तर ही एक महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही अशाच प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असतो.